पूर्णविराम. नाथापूर पिंपळनेर रोडवर पहाटे धाक कारवाई, अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्प जप्त. बीडच्या महसूल विभागाची कारवाई. नाथापूर पिंपळनेर रोडवरील खंडेश्वरी मंदिरजवळ पॉलिटेक्निक कॉलेज परिसरात महसूल विभागाने नोव्हेंबर 25 रोजी पहाटे 2 वाजता गुप्त माहितीच्या आधारे राबविलेल्या धाक कारवाईत अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्प जप्त केला. तांबड्या रंगाचा टेम्प क्रमांक MH 16 I 8512 यामध्ये अंदाजे एक ब्रास वाळू आढळून आली. चालकाकडे वाहतूक परवाना विचारणा केली असता कोणताही वैध परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. वाहन मालकाचे नाव अरबाज बेग रईस बेगरा, खासबाग, ता. जी. बीड असल्याचे चालकाने सांगितले. महसूल प्रशासनाला काही दिवसांपासून सिंदफणा नदीकाठी कुर्ला, कुक्कडगाव, भाटसांगवी परिसरात बेकायदेशीर वाळू उपसा सुरू असल्याच्या तक्रारी मिळत होत्या. त्यानुसार पथकाने रात्री उशिरापर्यंत गुप्त पाळत ठेवली. संशयित वाहनाने वेगाने पलायनाचा प्रयत्न करताच पथकाने निर्धाराने 5 किलोमीटरपर्यंत पाठलाग केला. अखेर नाथापूर पिंपळनेर रोडवर सापळा रचून वाहनाला वेढा देत पकडण्यात यश आले. अचानक तपासणीमध्ये कोणतीही परवानगी किंवा परवाना नसताना वाळूची वाहतूक होत असल्याचे उघड झाले. पथकाने वाहन व वाळू जप्त करून पुढील कार्यवाहीसाठी ते तहसील कार्यालय बीड येथे लावण्यात आले. महाराष्ट्र जमीन महसूल कायदा व वाळू नियमांनुसार दंडात्मक व कायदेशीर कारवाई सुरू आहे. या कारवाईमुळे परिसरातील वाळू माफियांना स्पष्ट इशारा गेला आहे. नैसर्गिक संसाधनांची लूट, नदीपात्र धूप, शेतीचे नुकसान, पाणीपुरवठ्यावर परिणाम आणि शासन महसुलाला फटका अशी गंभीर परिस्थिती निर्माण करणाऱ्या अवैध उत्खननावर आळा बसणार असल्याची प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली. बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी आवाहन केले की कोणीही बेकायदेशीर वाळू उत्खनन, वाहतूक अथवा विक्री करू नये. प्रशासनाकडे माहिती असल्यास त्वरित कळवावी. वाळू माफियांना कुठलाही पाठीशी घालण्यात येणार नाही. अपर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक यांनी नागरिकांना सहकार्याचे आवाहन करत सांगितले की अवैध उत्खननामुळे जलस्रोत आणि पर्यावरण धोक्यात येते. कायद्याचे पालन करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी इशारा देत म्हटले की सिंदफणा परिसरात तपा.
पुढे घे, पुढे घे.
घ्या पुढे, पुढे घ्या गाडीला.
फोन घे. फोन घे इकडे. बंद कर, फोन घे.
शूटिंग येते का? फोटो घे. चावी घेतली का रे का? गाडीला आडवी डायरेक्ट. त्याचा फोटो घे, त्याचा फोटो घे, त्याचा फोटो घे. इकडे ये तू, इकडे इकडे फोटो घे इकडे.
इकडे.
आहे ना, आहे ना.
फास्ट या, फास्ट. पॉलिटेक्निक कॉलेज काउंटिंग पशी धरलाय टेम्पो.